चिखलीत शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याच्या पायाभरणी समारंभास उत्साहपूर्ण सुरुवात. आमदार श्वेता महाले यांच्या हस्ते पायाभरणी समारंभ पार पडला. चिखली बुलढाणा येथील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याच्या स्थापनेस अखेर सुरुवात झाली असून या पुतळ्याच्या पायाभरणीचा समारंभ आमदार श्वेता महाले पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून शिवभक्त आणि सामाजिक कार्यकर्ते श्री चिखलीकर यांची ही मागणी अखेर प्रत्यक्षात येत असून आगामी शिवजयंती दिनी हा भव्य अश्वारूढ पुतळा जनतेसाठी खुला होणार आहे. या पुतळ्यामुळे चिखलीच्या वैभवात भर पडणार असल्याचे प्रतिपादन आमदार श्वेता महाले यांनी याप्रसंगी केले. पायाभरणी समारंभास चिखली शहरातील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा पायभरणीचा कार्यक्रम आज आपल्या चिखली शहरामध्ये संपन्न झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळा समिती आहे. या संपूर्ण पुतळा समितीच्या सदस्यांच्या हस्ते, पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी विधिवत पायभरणीची पूजा संपन्न झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत या पुतळ्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. वर्षानुवर्ष छत्रपतींचे विचार, प्रेरणा ही चिखलीकरांना अश्वारूढ पुतळ्याच्या माध्यमातून ही येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे. आपण सर्वजण शिवभक्त म्हणून आज एकत्र आलेलो आहोत. आपली सर्वांची जबाबदारी असणार आहे की या पुतळ्याच्या संदर्भामध्ये कुठेही काही कामामध्ये जर कोणाची तक्रार असेल तर त्यांनी रीतसर सार्वजनिक विभागाकडे तक्रार करावी. त्या संपूर्ण तक्रारीचं त्या ठिकाणी निवारण केल्या जाईल. आणि हा जो छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा चिखली शहरामध्ये आपण बसवत आहोत, हा पुतळा कुठल्या एका जाती धर्मापुरता मर्यादित न राहता हा तमाम शिवभक्तांना प्रेरणा देणारा त्या ठिकाणी राहणार आहे.